सध्या भारत पाक तणावामुळे देशभरात भीतीचे वातावरण पसरले असून सुरक्षा व्यवस्थेतही वाढ करण्यात आली आहे. अशातच जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवारस स्थितीत आढळलेल्या एका कारमधून टिकटिक आवाज येत असल्यामुळे एकच खळबळ उडाली. काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आल्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने अलर्ट मोडवर येत कारची तपासणी केली. दरम्यान कारमध्ये कुठलीही संशयास्पद वस्तू आढळून न आल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवारस स्थितीत आढळलेल्या एका कारमधून टिकटिक असा आवाज येत होता. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आला. त्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस आणि बॉम्ब शोधक पथक तातडीने अलर्ट मोडवर येत कारची तपासणी केली. दरम्यान तांत्रिक कारणामुळे कारमध्ये बीपचा आवाज आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला असून ही कार एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच नो पार्किंगमध्ये कार उभी केल्याप्रकरणी रेल्वे सुरक्षा बलाच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली.